चला मंडळी, आता गरमीच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत, मुलांच्या एक्झाम झालेल्या आहेत आणि मस्त आता शाळांना सुट्टी लागली आहेत, घरी आहेत मुलं. तर मुलांना नेहमीच चटपटीत खायचं असतं आणि सुट्टी असली की मग काय विचारूच नका. तर आज मी मुलांसाठी मस्त असं एक नवीन पदार्थ बनवते. नवीन म्हणता येणारच नाही, साधा सोपा झटपट होणारा, पण बाहेरचं देण्यापेक्षा घरी हा छानपैकी बनवू शकतो. तर नमस्कार, मी Antara, Antara home व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि इथे मी कांदा, शिमला मिरची, टॅमॅटो आणि हिरवी मिरची छानपैकी कट करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी एका बाउलमध्ये टॅमॅटो सॉस आणि त्याचबरोबर मेयोनीज घेतलेला आहे. आता या मिश्रणामध्ये मी थोडेसे चिली फ्लेक्स एक चमचाभर मिक्स केलेले आहेत आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपण मिक्स हर्ब्स असे मिक्स करून छानपैकी एक पिझ्झा टॉपिक बनवून घेणार आहोत. आता हे छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे आणि जो कांदा, टॅमॅटो, शिमला मिरची कट करून घेतले त्याच्यामध्येही थोडीशी चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स थोडे मिक्स करून घेतले आहेत. आता इथे ब्रेडला छानपैकी बटर लावून घेतलेलं आहे. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल, इथे मी मुलांसाठी ब्रेड पिझ्झा बनवते. तर त्यासाठी मस्तपैकी मी तव्यावरती बटर पसरून घेतलेत आणि ब्रेडला एक साईडून बटर लावून छानपैकी त्यांना गोल्डन कलरवरती गरम करून घेणार आहे आणि मग पलटून घेणार आहे. आता हे आपले झालेले आहेत थोडे. आता इथे आपण जे टॉपिक बनवलं होतं मस्तपैकी टमॅटो आणि मेयोनीज चिली फ्लेक्सचं, ते आपण याच्यावरती एक एक चमचा टाकलेला आहे आणि हे छानपैकी पसरवून घ्यायचे ब्रेडवरती. आणि याच्यावरती आपण मग जे शिमला मिरची वगैरे कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे, जे मिक्स व्हेजिटेबल्स घेतले आहेत कट करून, त्या छानपैकी इथे पसरवून घ्यायच्यात. तर इथे मी 2-2 चमचे ब्रेडवरती छान पसरवून घेते आणि हे छान पसरवल्यानंतर हे खाली गॅस एकदम स्लो ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही, कारण खाली करपू शकतं. स्लो गॅसवरतीच हे करायचं आणि ह्याला छान मस्त मग गोल्डन कलर येतो. आता इथे मी छान हे पसरून घेते एकेका ब्रेडवरती आणि याच्यावरती आपण वरती ब्रेड ठेवणार नाही आहोत, हे सिंगल एका स्लाइसचं असणार आहे. तर इथे छानपैकी मी पसरून घेतलं आहे. आता वरून छान चीज किसून घेतलेलं आहे, कारण चीजशिवाय पिझ्झाला मजाच नसते. आणि वरती झाकण ठेवलेलं आहे, गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे आणि गॅस स्लो असला की खाली करपत नाही. आणि आता झाकण काढून बघूयात, आपलं चीज खूप छान मेल्ट झालेलं आहे आणि भाज्याही थोड्या नरम झालेल्या आहेत. आता बघू शकता मस्त एक क्रंचीपणा आलेला आहे ह्याच्यामध्ये, कडकपणा झालेला आहे ब्रेडला. आता आपण हे काढून घेऊयात आणि मस्तपैकी कट करून घेऊयात. आता हे छान तयार झालेलं आहे.
आता इथे मी हे काढून घेते एका ताटामध्ये. बघू शकता चीज मस्त मेल्ट झालेलं आहे आणि याला आता आपण कट करून घेऊयात. तर इथे मी हे ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेते आणि त्यानंतर आपण हे मुलांसाठी खायला देऊयात. मुलांना माझ्या हे खूप आवडतं आणि बाहेरचा पिझ्झा देण्यापेक्षा मला वाटतं हे छान मुलांसाठी आहे. आणि ब्राऊन ब्रेड असला तर आणखीनच मस्त, पण माझ्याकडे व्हाईट ब्रेड होता आणि बघू शकता खालून मस्त गोल्डन झालं होतं आणि छानपैकी सजवून हे मुलांना खायला दिलं. मुलांना खूप आवडलं. तुम्हालाही पण असे पदार्थ करून खायला आवडत असतील तर नक्की करून बघा.
तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही ब्रेड पिझ्झाची रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, कुकिंगचे व्हिडिओ थोडे दिवस येणार नाहीत कारण मुलांना सुट्ट्या पडलेत आणि आम्ही चाललो आहोत गावी. तर गावचे खूप छान छान व्हिडिओ येतील, कार्यक्रमांचे व्हिडिओ येतील, ते तुम्ही नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.